नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण व्हेज चीज sandwich कसं बनवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारी पुदिना चटणी कशी बनवायची, किती पातळ करायची, त्यामध्ये काय काय टाकायचं, सँडविच टेस्टी व्हावं म्हणून काय काय टाकायचं हे सगळं पाहणार आहोत. तर रेसिपी पूर्णपणे बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला आपण चटणी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी घेतलं आहे पुदिना, कोथिंबीर. तर पुदिना कोथिंबीरीच्या निम्माच घ्यायचा आहे, कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची. त्यानंतर इथे लसूण घेतलं 4 ते 5 पाकळ्या, 2 इंच अद्रक घेतलं आहे, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्हाला जर चटणी तिखट हवी असेल तर मिरचीचं प्रमाण वाढवू शकता आणि या तिखट मिरच्या आहेत म्हणून 3च घेतल्यात, कमी तिखट असल्या तर 5 ते 6 घ्या. त्यानंतर इथे लिंबूचा रस घेतला आहे. त्यानंतर इथे मी चाट मसाला घेतला आहे चवीसाठी, चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर घेतली आहे. तर हे सगळं आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. पहिल्यांदा आपण कोथिंबीर टाकूयात. तर हे सगळं वाटत असताना पुदिना सगळ्यात लास्टला वाटायचा आहे. कधी वाटायचं आहे ते सांगते मी. हे सगळं एकत्र करूयात. लिंबूचा रस. आता यात पाणी टाकत नाही आहे. हे आपल्याला अगोदर ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे, नंतर पुदिना घ्यायचा आहे, कारण अगोदर पुदिना घेतला तर चटणी काळी पडते, चटणीचा कलर बिघडतो, त्यासाठी पुदिना नंतर घ्यायचा आहे. आता हे सुरुवातीला मी वाटून घेते. तर अशा प्रकारे चटणी मी वाटून घेतली आहे. आता त्यामध्ये पुदिना टाकून घेऊयात. थोडंसं पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा, ही चटणी आपल्याला पातळ करायची नाही, त्यामुळे पाणी अगदी थोडंसंच टाकायचं आहे. 2 ते 3 चमचेच पाणी मी इथे घेतलेलं आहे, कारण चटणी जर पातळ झाली तर ब्रेड ओलं होऊ शकतो आणि सँडविच बिघडू शकतं, त्यामुळे इथे पाणी टाकताना थोडं सावकाश टाका. आता हे पूर्ण बारीक आपण वाटून घेऊयात. चटणी बघा तयार झालेली आहे.
अशा पद्धतीची चटणी झालेली आहे. आणि ही चटणी बघा, जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अशा पद्धतीची चटणी करून घ्यायची आहे. तर चटणी तयार झालेली आहे. आता आपण सँडविच करायला घेऊयात.
आता Veg cheese sandwich करण्यासाठी इथे आपल्याला साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे मी ब्रेड घेतलेला आहे, चीज घेतलेला आहे, सँडविचची चटणी आपण जी बनवली आहे पुदिना चटणी ती घेतलेली आहे, बटर घेतलेलं आहे, टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप घ्यायचा आहे. इथे मी केचप घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे. इथे मी एकदम पातळ स्लाइस केलेलं असे पातळ स्लाइस करायचे सगळ्याचे. टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे आणि बटाटा घेतलेला आहे. उकडलेला बटाटा आहे, तर हा बटाटा नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायचा, मगच स्लाइस करायचे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. थंड झाल्यावरच स्लाइस करायचे, नाहीतर ते तुकडे होतात, स्लाइस होत नाहीत. तर आपण सँडविच तयार करायला घेऊयात.
तर सँडविच करताना आपलं काम सोपं व्हावं यासाठी काय करायचं आहे, तर एक बाउल घ्यायचं आहे. तर ही चटणी तयार केलेली आहे ती एक चमचा घ्यायची आहे. तुम्ही किती प्रमाणात सँडविच बनवणार आहात त्या प्रमाणात चटणी घ्यायची आहे. तर मी इथे एक सँडविच करून दाखवणार आहे म्हणून मी थोड्याच प्रमाणात इथे चटणी घेतलेली आहे. तर एक चमचा चटणी घेतली तर एक चमचा टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप दोन्हीपैकी एक काहीतरी घ्यायचं आहे. एक चमचा घेतलेला आहे आणि त्याच प्रमाणात एक चमचा बटर घ्यायचा आहे. म्हणजे आपण हे तिन्ही मिक्स करून लावलं तर काम पण सोपं होतं आणि त्याला टेस्टसुद्धा छान येते. तर आता हे बटर मी नॉर्मल टेम्परेचरचं घेतलेलं आहे. फ्रीजमधलं डायरेक्ट बटर घेतलं तर ते घट्ट असतं, तर ते पटकन वितळलं जात नाही आणि व्यवस्थित ते लागलं जात नाही. त्यामुळे थोडंसं मेल्ट झालेलं बटर घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीचं. तर हे तिन्ही आपण मिक्स करून घेऊया. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आपण सँडविच तयार करायला घेऊयात. याचं काम झालेलं आहे, हे साईडला ठेवूयात. आता काय करायचं आहे, ब्रेड घ्यायचं आहे, त्याला ही चटणी लावायची आहे.
चटणी बघा पातळ नाही, त्यामुळे ब्रेड भिजला जात नाही आणि व्यवस्थित टिकून राहते. चटणी करताना अजिबात पातळ करू नका. तर ही चटणी लावून झालेली आहे. तर एक एक करून आपण याच्यावर स्लाइस ठेवूयात. पहिली साईज बटाट्याची ठेवूयात. तर बटाटा उकडताना मी यात थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे त्याची फिक्कट अशी चव लागणार नाही. तरीसुद्धा आपल्याला यावरून थोडा चाट मसाला भुरभुरायचा आहे, म्हणजे त्याची चव आणखी वाढली जाईल. चाट मसाला टाकला. आता यावर टोमॅटो ठेवूयात. त्यावर सुद्धा थोडा चाट मसाला टाकायचा आहे. त्यानंतर मी कांद्याचे असे काप केलेले आहेत, गोल काप करून असे भाग वेगवेगळे केलेले आहेत, त्यामुळे नुसते कांद्याची अशी चव लागत नाही. त्यानंतर काकडी ठेवूयात. तर हे सगळं झालं की यावर पुन्हा थोडा चाट मसाला भुरभुरते. तर हे सगळं झालं की यावर चीज किसून टाकायचे. जर तुम्हाला चीज नको असेल तर तुम्ही चीज नाही टाकलं तरी चालेल. तर दुसरी स्लाइस घ्यायची ब्रेडची आणि त्यावर सुद्धा चटणी लावून घ्यायची, म्हणजे चव आणखीन वाढते. आपण ही चटणीमध्ये बटर मिक्स केले, केचप मिक्स केले, त्यामुळे स्प्रेड करायला इझी जातं ते.
आता या स्लाइसने सँडविच कवर करून घेते. आता हे सँडविच कच्चं खाल्लं जातं किंवा तुम्हाला हवं असेल तर ते टोस्ट करून देखील खाऊ शकता. तर कच्चं खायचे म्हणून ह्या साईडच्या कडा मी कट करून घेते. असंच खाल्लं तरी चालेल, पण छान दिसण्यासाठी कडा कट करून घेते. आता याचे 2 किंवा 4 भाग तुम्ही करू शकता.
मी याचे मधोमध दोन भाग करते. त्रिकोणी आकार येतील असे आपल्याला भाग करून घ्यायचे आहेत. जर लहान मुले खात असतील तर याचे 4 भागसुद्धा तुम्ही करू शकता. बघा किती छान असं सँडविच तयार झालेलं आहे आणि चटणी आपली व्यवस्थित झालेली आहे, त्यामुळे सँडविच मस्त असं झालेलं आहे. आता यावर थोडं चीज किसून टाकते. आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.